शिक्षक भरती प्राधान्यक्रम देत असताना काही विद्यार्थ्यांचा मेजर प्रश्न समोर येतो. तो प्रश्न असा आहे की शैक्षणिक पात्रता आणि व्यावसायिक पात्रता आमची सारखीच आहे, मग सारखंच असताना आम्हाला प्राधान्यक्रम सारखे जायला पाहिजे. म्हणजेच मला प्राधान्यक्रम कमी का येत आहे मग त्यांना जास्त, किंवा उलट मला जास्त आणि त्यांना कमी का येत आहे. आणि दुसरं, माझा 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 विचार कुठे केला जाणार, मग एक्झॅक्टली माझा विचार कुठे होणार आहे, म्हणजे ओपनमध्ये होणार आहे, माझ्या प्रवर्गात होणार आहे की अन्य कुठे होणार आहे. मग मला काही ऍडमध्ये तिला पण जागा नाही, मला पण जागा नाही, त्याला पण जागा नाही, मला पण जागा नाही, तरी पण ती ऍड मला कशी काय दिसते? म्हणजे जागा तर माझ्या प्रवर्गाला झिरो आहे, त्याला पण झिरो आहे, पण त्याला ती ऍड दिसते, मला दिसत नाही, किंवा उलट त्याला दिसत नाही, मला दिसते. तर असं का होतंय हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिले मला प्राधान्यक्रम कमी का येत आहे, तर या बघा, यामध्ये पाच फेब्रुवारीचं एक नोटिफिकेशन आहे. हे नोटिफिकेशन मधला पॉईंट क्रमांक सव्वीस सत्तावीस तुम्ही नीट समजून घ्या. त्यात सांगितलंय मागासवर्गीय उमेदवार खुल्या प्रवर्गासाठी पात्र असल्यास, आता साहजिक आहे मागास प्रवर्गातला उमेदवार खुल्यासाठी पात्र असतोच, जनरली कॅटेगरीच्या उमेदवाराला ओपनच्या जागा मिळतात, पण पात्र असल्यास असा शब्द का टाकलाय कंसात त्यांनी त्याचं एक्सप्लेनेशन दिलंय. काय दिलंय, वय व शैक्षणिक अर्हता, म्हणजे त्या गटासाठीची शैक्षणिक अर्हता आणि वय मेजर याच्यामध्ये आहे ते म्हणजे वय, हे जर या बाबी विचारात घेऊन त्यांना खुल्या प्रवर्गाच्या पदांचे प्राधान्यक्रम जनरेट होतील. म्हणजे आता सिंपल तुम्हाला सांगायचं म्हटलं तर एक एक्झाम्पल मी तुम्हाला देतो, उदाहरणार्थ तुमच्यासमोर एक्झाम्पल आहे, मला का नाहीये प्राधान्यक्रम हा प्रश्न तुमचा आहे, बरोबर. एक एक्झाम्पल घेतलं मी, बीड एज्युकेशन ऑफिसर प्रायमरी बीडची ऍड घेतली तुमच्या समोर. ह्या ऍड मध्ये मी दोन विद्यार्थी कन्सिडर करतोय, त्यातला पहिला जो उमेदवार आहे त्याला मी असं सांगतो की तो उमेदवार आहे इतर मागास प्रवर्गामधला, म्हणजे ओबीसीचा एक उमेदवार आहे, आणि दुसरा उमेदवार जो आहे तो फॉर एक्झाम्पल तो आहे ईडब्ल्यू एस मधला आहे. ह्या दोघांचं काय शिक्षण दोघांचंही सारखंच आहे, एज्युकेशन व्यावसायिक अर्हता सारखीच आहे, पण यामध्ये आपण जर बघितलं तर ईडब्ल्यू एस जो उमेदवार आहे याला मात्र ही ऍड दिसत नाही, त्याला हा प्राधान्यक्रम येत नाही, मात्र ओबीसीच्या वर्गाला, ओबीसीच्या उमेदवाराला मात्र ही ऍड येते. असं का होतंय मग? आमच्या दोघांचं शिक्षण सारखंच तरी पण असं का होतंय, तर का होतंय असं बघा लक्षात घ्या. इथे इतर मागास प्रवर्ग म्हणजे ईडब्ल्यू एस आपण जर इथे विचार केला तर त्यांना जागा आहेत सहा, त्यात माजी सैनिकांना तीन आहे, बघा टोटल महिलांना सहा आहे, माजी सैनिकांना तीन आहे, अंशकालीन दोन आहे, प्रकल्पग्रस्त एक आहे, खेळाडूला एक आहे, आणि समांतर आरक्षणाव्यतिरिक्त उर्वरित पद आहेत सात, करेक्ट सात. आता ईडब्ल्यू एस चा जर विचार केला तुम्ही, जो याला जागा किती टोटल टोटल ओबीसी प्रवर्गासाठी जागा किती आहे, वीस जागा दिलेल्या आहे, वीस. आणि आता मी असं कन्सिडर करतो की कदाचित ही ओबीसी ची काय फिमेल असेल किंवा मेल असेल, मी फिमेल घेतो, ही फिमेल आहे.
बरोबर. आणि फिमेलला जागा आहे इथे, आता फिमेलला जागा किती इथे सहा जागा आहे. तेच मी ईडब्ल्यू एस चा जर विचार केला, याला पण मी फिमेल समजतो, फॉर एक्झाम्पल फिमेल घेतो, मग फिमेलला जागा आहेत का इथे? नाही, त्या प्रवर्गाला जागा झिरो आहे. दुसरं, यांचा विचार ओपन मध्ये होतो, यांचा विचार दोघांचाही दोघांचा विचार ओपन मध्ये होतो, पण ओपनला जागा दिसते तुम्हाला इथे, ओपनला जागा सुद्धा इथे शून्य आहे, म्हणून तुम्हाला ही जी ऍड आहे, हा जो प्राधान्यक्रम आहे तो आलेला नाहीये, पहिला मुद्दा. दुसरा, सपोज मी इथे मेल म्हटलं की फॉर एक्झाम्पल हा मेल घेतला, मेल घेतला, इथे फिमेल घ्या किंवा मेल घ्या, काही पण करा, काही हरकत नाही, कारण इथे जागा शून्य आहे. इथे मेल घेतला, इथे पण मेल घेतला. मग आता इथे ओबीसीला जनरल कॅटेगरीला इथे जागा आहेत का ईडब्ल्यू एस? बघा ओबीसीला जनरल कॅटेगरीला जागा किती आहेत, सात आहे, म्हणजेच हा मेल जर असेल तर जागा आहे, पण तिथे जर का जर झिरो असता तर मात्र या मेलला सुद्धा इथे हा ऑप्शन आला नसता. इथे लक्षात, इन that केस मला म्हणायचं असं की प्रत्येक प्रवर्गाचा विचार कुठे केला जातो, पहिले तुमच्या कॅटेगरीचा विचार केला जातो, कॅटेगरी नंतर म्हणजे पहिले कॅटेगरीमध्ये समांतर आरक्षण पहिले विचार केला जातो, दुसरा विचार तुमचा कुठे केला जातो, ओपन मध्ये समांतर आरक्षण, ओपन मध्ये समांतर आरक्षणासाठी दुसरा विचार आहे, तिसरा विचार तुमचा ओपन जनरल मध्ये केला जातो आणि चौथा विचार तुमचा कॅटेगरी जनरल मध्ये केला जातो, चौथा विचार. असा पद्धतीने म्हणजे सिक्वेन्सली पहिला विचार तुमचा हा एक नंबर, हा दोन नंबर, बरोबर. सिक्वेन्सली सॉरी सिक्वेन्सली तुमचा विचार कुठे केला जातो, ओपन समान ओपन समांतर आरक्षणचा एक नंबर, कॅटेगरी समांतर आरक्षण दोन नंबर, ओपन जनरलचा तीन नंबर आणि कॅटेगरी जनरलचा चार नंबर, असा सिक्वेन्सली तुमचा विचार केला जातो. ओके, इथपर्यंत तुम्हाला समज असेल. मग दुसरा प्रश्न असा आहे मुलांचा, मग इथे का आहे प्राधान्यक्रम, इथे का दाखवतो मला प्राधान्यक्रम? जसं की तुम्ही म्हणता की तुम्हाला जागा नसेल, तुमच्या कॅटेगरीला जागा नसेल म्हणून नाहीये, मग इथे का दाखवतोय? आता त्याचे उत्तर तुम्हाला मी सांगतो. बघा इथे का दाखवलं जातंय. आता एक एक्झाम्पल तुमच्या समोर आहे, हे एक्झाम्पल बघा. जसं की एक उमेदवार आहे इथे दाखवला ओबीसी इतर मागास प्रवर्ग ओबीसीचा उमेदवार आहे आणि दुसरा एक उमेदवार मी इथे पकडलाय, याच्यापैकी कोणताही घ्या तुम्ही, यांना सगळ्यांना झिरो जागा आहेत ना, याच्यापैकी कोणताही घ्या तुम्ही. उदाहरणार्थ मी घेतला इथे एन टी ब चा घेतला, मी एन टी ब चा घेतला, एन टी ब उमेदवार घेतला, कोणताही पकडा, जनरल फिमेल काय असेल ते पकडा. इतर मागास प्रवर्गामधला तुम्ही फिमेल पकडा, फिमेल पकडा किंवा इथे मेल पकडलं तरी चालतंय. छत्तीस जागा आहे टोटल त्यासाठी, किती जागा आहे, छत्तीस जागा आहे. आणि इथे एन टी बी साठी बघितलं, एन टी ब साठी मात्र काय आहे, झिरो जागा आहे, इथे झिरो जागा आहे. पण तरी सुद्धा तरी सुद्धा आम्हाला दोघांनाही, दोघांची शैक्षणिक पात्रता सारखी, तरी सुद्धा दोघांनाही ही ऍड दाखवली जाते. मग कसं काय तुम्ही म्हणतात जागा नाही म्हणून दाखवलं नव्हतं पहिल्या उदाहरणात, इथे जागा, इथे पण जागा नाही का दाखवतंय, कारण इथे तुम्हाला बघा खुला प्रवर्ग जो आहे ना, खुल्या प्रवर्गाला किती जागा इथे महिलांना दहा जागा आणि टोटल जागा किती आहे, पस्तीस जागा खुल्याला आहे. म्हणजे तुमचा विचार इथे जरी जागा नाहीये पण ओपनचा विचार जर केला तर ओपनला तुम्हाला छत्तीस जागा आहेत, इथे विचार केला जातो ना.
म्हणून ही ऍड तुम्हाला दाखवली जाते. येते लक्षात? पहिल्या प्रश्न दुसऱ्या प्रश्नाचा फरक तुम्हाला कळला असेल. आता आपला मेजर प्रश्न जो आहे तुमचा त्याच्याकडे घेऊन जातो तुम्हाला परत एकदा. इथे काय सांगितलंय की प्रश्न असा होता की मला प्राधान्यक्रम का येत नाही. अजून दुसरा मुद्दा असा आहे, वयावरती पण आहे. वयावरती त्यांनी इथे दाखवलंय पात्र असाल तर, म्हणजेच काय याचा अर्थ असा होतो, फॉर एक्झाम्पल एक ऍड मी सपोज घेतली, ए उमेदवार आहे, ए हा ए उमेदवार आहे आणि हा बी उमेदवार आहे, हे दोघं उमेदवार आहे, दोघांचं शिक्षण सारखंच झालंय, पण एकाला एक ऍड दाखवलं जाते, एकाला एक ऍड दाखवलं जात नाही. मग आताच एक्झाम्पल तुम्हाला मी दाखवलं, आता एक्झाम्पल जरी तुम्ही घेतलं रिपीट तरी चालतंय तुम्हाला. बघा इथे इथे मी घेतोय की सपोज हा उमेदवार आहे, याला ओपनच्या जागा इथे किती आहे, झिरो आहे. सो सेकंड एक्झाम्पल घेतो मी तुम्हाला, हे एक्झाम्पल घेतो बघा. आता मला इथे का प्राधान्यक्रम आहे, का आहे तुम्हाला आहे, किंवा दुसरा प्रश्न इथेच तयार होतोय, काय दुसरा प्रश्न नाहीये, इथे पण नाहीये. तुम्ही म्हणता सर ओपन मध्ये जागा असेल तुमचा विचार केला जातो असं म्हणतात ना, ओपन मध्ये जागा असेल तर इथे जागा तर आहे ओपन मध्ये. जसं की मी कॅटेगरीचा उमेदवार आहे, फॉर एक्झाम्पल मी मी घेतला एन टी ब चा उमेदवार आहे, एन टी ब एन टी ब एन टी ब ला झिरो जागा आहे, मात्र ओपनला जागा दिसतात ना, ओपनला किती जागा आहे, छत्तीस जागा आहे. मग ही ऍड मला का दिसत नाहीये? तर हा तिसरा प्रश्न आहे, का दिसत नाही? तर फरक असा आहे, जरी आमच्या दोघांचं वय सारखंच आहे पण ही ऍड का दिसत नाही, कारण तुम्ही एन टी ब मध्ये आहात, पण एन टी ब मधून असताना तुमचं वय जर का अडोतीस प्लस, म्हणजे फॉर एक्झाम्पल तुमचं चाळीस वय आहे, चाळीस वय असेल तर ओपनचा क्रायटेरिया काय सांगतोय, ओपनसाठी तुम्हाला वय किती लागतंय, कमीत कमी अडोतीस लागतं, ते तुम्ही फुलफिल करत नाही, तुमचं वय जास्त आहे, म्हणजे तुमच्यापेक्षा, म्हणजे तुमचं वय तुमच्या त्या विद्यार्थ्यापेक्षा, त्या उमेदवारापेक्षा जसं तुमचं शिक्षण सारखं त्यापेक्षा जास्त आहे, म्हणून तुम्हाला ही ऍड दिसत नाही. ओपनची जागा पुन्हा मिळतात, ओपनची क्रायटेरिया फुलफिल करणारा, मग त्यांनी दाखवलंय वय, वयात पण बसलं पाहिजे ना. कॅटेगरीसाठी किती वय दिलं तुम्हाला, त्रेचाळीस आहे, आणि ओपनसाठी किती आहे, अडोतीस आहे. मग याच्यात पण तुम्ही बसत असाल तर ओपनच्या जागा तुम्हाला कन्सिडर करून ते प्राधान्यक्रम येणार आहे, अन्यथा तो प्राधान्यक्रम येणार नाही. सो अशा तीन प्रश्नांची उत्तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दिले. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये मला कळवा, लाईक पण करा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजेच ignite academy. तुर्तास थांबतो, धन्यवाद.